आठवणींना नव्याने उजाळा. बावन्न वर्षांनी जुने वर्गमित्र एकत्र, स्नेहमेळाव्यात गप्पांचा फड रंगला. Sangamner Yuva Dhyeya sir D M Petit विद्यालयाच्या एकोणावीसशे बहात्तरच्या बारावीच्या वर्गातील विद्यार्थी बावन्न वर्षांनंतर पुन्हा एकत्र आले. शालेय आठवणींच्या दुनियेत हरवून गेले. विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवलेल्या या मित्रमंडळींनी खांडगाव, तालुका संगमनेर येथील खांडेश्वर सांस्कृतिक मंगल कार्यालयात झालेल्या स्नेहमेळाव्यात मैत्रीचा अनमोल ठेवा उजळवला. स्नेहमेळाव्याची सुरुवात देवस्थानचे अध्यक्ष लहानुभाऊ गुंजाळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. हयात नसलेल्या मित्रांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमात अमृतवाहिनी शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, अशोक रहाणे, श्रीकृष्ण गीते, सुदर्शन इंदानी, शोभा मनियार, शिरीष गंधे, दीपक क्षत्रिय, मीनाकुमार सरला, नहार पुष्पा जोशी, प्रकाश गोसावी, चंद्रशेखर जोशी, मंजुषा गंगर, सुमंत कोल्हे, श्रीकांत कुलकर्णी यांसह अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. मित्रांच्या यशस्वी कारकिर्दीची ओळख व्हावी, त्यासाठी अनिल शिंदे यांच्या पुढाकारातून विनय गुणे यांनी लिहिलेली एक विशेष परिचय पुस्तिका प्रकाशित करण्यात आली. यावेळी चारुदत्त काटकर, सतीश गोरे, नंदन बाफना, जयप्रकाश बेल्हेकर, सुनील सराफ, चंद्रकांत पिंपरीकर, दिलीप आंबेकर, विठ्ठल गुंजाळ, रमेश पापडेजा, शेखर झुंजार, शिवराम बिडवे आदी उपस्थित होते. बावन्न वर्षांपूर्वीचा काळ शिक्षणासाठी अत्यंत खडतर होता. तरीही या मित्रमंडळींनी जिद्द आणि मेहनतीच्या बळावर आपले स्थान निर्माण केले. आज जीवनाच्या एका टप्प्यावर मागे वळून पाहताना जुन्या मित्रांच्या आठवणी हेच आयुष्याचे खरे भांडवल आहे. जीवनात स्थैर्य आल्यावर अशा स्नेहमेळाव्यांनी आनंद मिळतो. अनिल शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी, अमृतवाहिनी शिक्षण संस्था.